दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. कोतुळ येथून संगमनेर प्रांत कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो ट्रॅक्टर घेऊन ही रॅली कोतुळवरून मार्गस्थ झाली. गावागावातून ट्रॅक्टर या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. पंजाब पॅटर्न अकोल्यात साकारत दूध उत्पादकांनी जबरदस्त आंदोलन उभे केले. दुधाला 40 रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे, पशुखाद्याचे दर कमी झाले पाहिजे, दुधाला FRP revenue शेअरिंगचे धोरण लागू झाले पाहिजे, दूध भेसळ थांबली पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी शेतकरी आंदोलन करत आहेत. आंदोलनाकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ही ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. गेल्या 15 दिवसापासून कोतुळच्या शेतकऱ्यांचं हे भव्य आंदोलन सुरू आहे. आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्याचा शेतकऱ्यांचा हा आगळा वेगळा एक प्रयत्न आहे.